नमस्कार, शुभ सकाळ. आज बटाट्यांचे पराठे, आलू पराठे म्हणतात ना, ते बनवते. हे बटाटे उकडून घेतले आणि बाकीची तयारी मी तुम्हाला दाखवते. आता आपण पीठ मळायचे आहे. परात घेतले. हे बघा, आता हे आपण पहिल्यांदा पीठ मळून घेऊया, म्हणजे ते नरम होईपर्यंत, मिळून येईपर्यंत आपण भाजी बनवूया. हे आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ घेतलंय दोन वाट्या समजा. हे गव्हाचं दोन वाटी गव्हाचं पीठ आणि हे जरासं तांदळाचं पीठ. तांदळापेक्षा जास्त जरा मैदा, मैदा कमी घ्यायचा. आता फक्त आपल्याला ते छान बाइंडिंगसाठी किंवा चांगलं लाटायला यावं ना पराठे, म्हणून मैदा घ्यायचा. चण्याचं पीठ, एवढं चण्याचं पीठ. चण्याचं पीठ. आता हे यात मीठ घालूया. मीठ आपलं किती आपलं पीठ आहे, काय किती घेत आहे त्याप्रमाणे घाला. तिखट थोडंसं, ओवा चांगला असं बारीक करून असा ओवा घाला. आता तिखट, मीठ, हळद हळद घालूया. थोडासा गरम मसाला. हे सगळं मिक्स करायचं.
आणि चांगलं नरम मळायचं, मऊ. असा हे बघा, नरम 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 असं मऊ मळून घ्यायचं. हे आपली कोथिंबीर, चार मिरच्या, मिरची तिखटाला जसं तुम्हाला हवं आहे तसं घ्या, लसूण आणि आलू ह्याची पेस्ट बनवायची आणि आपण बटाटे उकडलेत ना ते भाजी बनवायची. आता हे मिक्सीला लावायची. आता आपलं मिक्सरमध्ये ते बारीक झालं, कढई ठेवायची, थोडंसं तेल घालायचं, त्यात जिरं घातलं आणि आपण बारीक केलेलं आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि मग त्याच्यामध्ये सगळे बटाटे चुरून टाकायचे. अगदी असं आपण पुरण कसं बारीक करून टाकतो ना तसं ही भाजी अगदी बारीक करायची. आता काय आहे, आप-, आपल्या चॅनलचं नाव आहे प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. आता सध्या काय चाललंय, प्रवास जीवनाचा मस्तीत खाण्याचा, कारण श्रावण आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या, वेगवेगळ्या पद्धतीचे पराठे, पराठे पण वेगवेगळ्या यात होतात. तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीचे पराठे वाय-, बघायचे असतील तर कमेंट करा. तुम्हाला जर हा पराठा आवडला तर सांगा मला तसं, म्हणजे काय मलाही काही वेगळं करून दाखवायला तुम्हाला आवडेल. आता ही भाजी पूर्ण अशी मिक्स करायची, त्यात पुन्हा तिखट मीठ टाकायचं. हे तिखट टाकलं कारण आपण मिरच्या बारीक केल्यात त्या अंदाजाने तिखट टाका. तुम्हाला तिखट आवडत असेल ना तर पराठा तिखटच छान वाटतो खायला. हे हळद घातली आणि आता मीठ घातलं. वेगवेगळ्या पद्धतीचं काही ना काही घालून वेगवेगळ्या पद्धतीचं करून खायचं, म्हणजे कशी आपल्याला नॉनव्हेजची आठवण येत नाही. असं हे सकाळी नाश्त्याचं आहे. दुपारी परत जेवण असतं. आणि व्हेजमध्ये काय असतं, नॉनव्हेज ना एक वेळचं दोन वेळ खाऊ शकतो, पण व्हेजमध्ये तीच भाजी आपण परत संध्याकाळी नाही खाऊ शकत, मग काहीतरी दुसरं लागतं असं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं, छान मॅश करायचं आणि आपलं पीठ मळलेलं आहे मऊसर.
बाकी तुमचा श्रावण कसा चाललाय, काय काय करताय श्रावणात? श्रावणात शंकराची पूजा करा, ओम नमो शिवाय एकशे आठ वेळा म्हणा. चांगलं असतं सोमवारी शनिवारी. पहिल्यांदा सोमवार आणि शनिवार श्रावणातले बाबा सहालाच जेवायचे लोक, पूर्ण दिवसभर उपवास करून. आता हे मीठ घातलं. पूर्वी श्रावणातले उपवास असे वाटायचं, श्रावण म्हणजे असं वाटायचं अगदी कुठे ग्रंथ चालू असायचं, कुठे काय. आता आपली गोकुळाष्टमी येते, तेही मी तुम्हाला दाखवेन. हे असं छान मस्त पुरणासारखं करायचं. आणि आता ह्याला आपण
हे असं थंड करत ठेवायचं. आपलं पीठ ठेवलंय भिजवून आणि हे थंड करत ठेवायचं आणि त्यासोबत खायला दही केलंय.
आता हा बारीक चिरलेला कांदा आहे, अगदीच बारीक चिरायचा आहे आणि त्याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ती टाकली तरी चालेल. थोडं आंबट आणि असं चाट मसाल्यासारखं असं चटपटा स्वाद यायला चाट मसाला घालायचा. चाट मसाला कुठल्याही कंपनीचा वापरा आणि ते मिक्स करून ठेवायचं बाजूला. आणि आता आपण पराठे करायला घेऊया. हे असं मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. ते आपल्याला पराठ्यामध्येच भरायचं आहे. कांद्याने अजून टेस्ट येते, खायला छान वाटतो पराठा. आपलं पीठ चांगलं मिळून आलं आहे. आणि आता आपण असा गोळा घ्यायचा पिठाचा आणि थोडासा दाबून थोडासा चपटं करून असे ठेवून द्यायचे पिठाचे. आणि मग आपलं सारण म्हणजे बटाट्याची भाजी आहे, तो घ्यायची त्याच्यामध्ये आणि भरायची. आधी अशा पारी करून ठेवायच्या, म्हणजे पारी करून ठेवायला हव्यात असं काही नाही, पण असं करून ठेवलं की उचलली एक एक की आपली भाजी भरली असं म्हणून, बाकी काही नाही. अशा पारी केल्या.
हे आता थंड झालंय.
त्यात आपण ही भाजी आपली थंड झाली आहे, ते आता ते आता ह्या पारी केल्या त्या मी बाजूला ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. आता यामध्ये या पारीमध्ये भाजीचा गोळा घ्यायचा.
असं गोल.
थोडंसं पीठ लावलं खाली हाताला, कारण मऊ आहे ना पीठ मळलेलं, म्हणून सुकं पीठ लावलं थोडं हाताला.
आणि आता हा असा गोळा घ्यायचा आणि तो आपण कांदा आणि चाट मसाला लावलाय ना त्यात असा घोळवायचा, चांगलं दाबायचा आतमध्ये, कांदा गेला पाहिजे. आणि असा पिठात घालून असे गोळे करायचे. चांगलं व्यवस्थित बंद करून घ्यायचं तोंड, म्हणजे पराठा लाटताना फाटणार नाही किंवा भाजी बाहेर येणार नाही. आता आपण दुसरं घेऊया, दुसरी पारी बघा छान. आणि मग तुपावर खरपूस भाजायचे. तुपावर भाजा, लोण्यावर भाजा, आपलं बटर घेतलं ना तरी चालेल, त्याच्यावरतीही मस्त आपला पराठा होतो. थोडी मेहनत आहे पण इलाज नाही, करायचं. खायला हवे ना चांगलं चांगलं. आता हे पराठे झाले ना, आमच्याकडे ह्याच्याच नाश्ता पण होईल आणि सुनबाई माझ्या डब्याला पण तेच घेऊन जाते. म्हणजे सहा माणसांना हे एवढं केले ना, हा भरपूरचा नाश्ता आहे. असं बंद करायचं. झाले आपले. आता मी तुम्हाला थोडं लाटून शेकून दाखवते. छान हलक्या हाताने लाटायचं, हलका हात घ्यायचा. आपण यात पनीरचा, चीजचा असाही पराठा बनवू शकतो. तुम्ही कमेंट करा, मी तसं तुम्हाला दाखवेन. आता मस्त तवा तापवूया आणि आपला पराठा टाकूया. तुम्हाला समजेल व्यवस्थित अशी मी रेसिपी दाखवते, जशी आहे तशी बनवून दाखवते, घाई गडबड करत नाही. त्यामुळे निवांत बघा आणि बनवा. हे असे छान शेकून घ्या. तूप घाला वरून, बटर घाला, काय हवंय ते घाला आणि छान दह्यासोबत, दही म्हणा, आपलं सॉस म्हणा, टोमॅटो सॉस कुठला खाता तो, त्याबरोबर खा. हे माझे पराठे अगदी माझ्या माहेरी भाऊ माझा, भावजे माझी किंवा इकडे माझी मुलं, सगळ्यांना हे माझे पराठे, माझ्या बहिणींना हेच आवडतात.
करून बघा, तुम्हालाही आवडतील. हे बघा छान शेकलाय, मस्त पराठा झालाय मऊसूत छान. हा आता आपण एक दुसरा करूया, दुसरा शेकवते मी. माझे पराठे करून बघा, आवडले तर कमेंट करा आणि ह्या माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि असं दोन्ही बाजून छान शेकवून घ्या. हे बघा आपले पराठे दहीसोबत तयार आहेत. नमस्कार.